आमचे संचालक साहेबांनी बारा घाटाच्या पाणी पिऊन आले म्हणे वैद्य साहेब. मला तर वाटतं त्याच्यापेक्षाही महाभयंकर व्यक्ती होते. असे व्यक्ती या मार्गामध्ये आले. दहा दहा लोकांना सांभाळत नव्हते. कोणाच्या अंगात जीन येत होता, कोणाच्या अंगामध्ये भूत येत होता, कोणाच्या अंगामध्ये देवी येत होती आणि ते पेलत नव्हते कोणाला, सर्वसाधारण नव्हते. आणि असे महान व्यक्ती आज या बाबाच्या मार्गामध्ये येऊन सुखी समाधानी जीवन जगत आहे. पहिले दुखी होताच भारी, आलाच बाबाच्या मार्गावरी, बाबा बोलवाले आलते का आणि सुखी झालाच म्हणून सेवका अंगात आलाच का? बाबाने आम्हाला जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीच्या आधारे आम्हाला चालावं लागेल, तरच आम्ही बाबाला जे आम्ही वचन दिलं त्या वचनावर परमेश्वर आमच्या शब्दावर उभा कार्य उभा राहून कार्य करत आहे. जर आम्ही त्या दिवसाला विसरलो तर आमच्या गृहस्थीमध्ये, प्रपंचामध्ये काही नाही काही विघ्न आल्याशिवाय राहणार नाही. मगाशीच आमच्या काकाजीने सांगितलं, बाबा म्हणायचे म्हणे तू दुःख सांगू नको, तू तुझी चूक कोणती ते झाली ते सांग, आणि तुला जर हा मार्ग पटत नसेल तर मार्ग सोडून दे. पण या मार्गामध्ये दुःख आलं त्याचं कारण काय यांचं संशोधन आपल्या परिवारामध्ये बसून कर आणि त्याचा परिवारामध्ये त्यांचं सोल्युशन काय की माझ्या परिवारावर कशा प्रकारचे दुःख आले. आणि जो माणूस आपलं दुःख सांगतो, आपली चूक सांगतो, तो परमेश्वराच्या समोर सोडवणूक केली की एवढा दयाळू परमेश्वर आहे, तो क्षणामध्ये दुःख दूर करते. ती दैवी शक्ती बाबांना प्रत्येकाजवळ सोपवून दिलेली आहे, परंतु त्या दैवी शक्तीला आम्ही विसरत चाललो. आम्ही बाबाच्या आदेशाचं पालन करतो का? आम्ही त्या परमेश्वराला ज्या दिवशी पहिल्या दिवशी त्या मार्गदर्शकाच्या घरी गेलो, त्या मार्गदर्शकाने दोन दिवस आम्हाला टळवलं की बाबा रे आपल्या घरी पुरा परिवाराचा विचार करून ये आणि या मार्गामध्ये मरावा लागते. आम्ही जेव्हा दुःख होते तेव्हा त्या मार्गदर्शकाला सांगितलं की आम्ही सर्व उपचार, दवाई, औषध पाणी जे काही तांत्रिक पांत्रिक पंडा पुजाऱ्याच्या माध्यमातून आम्ही कार्य केलं ते सर्व विसर्जन करून आम्ही या मार्गाशी जुळत आहोत. आणि मार्गदर्शक सांगितल्याप्रमाणे आम्ही त्या परमेश्वराला मरवण्याचा वचन दिला आणि परमेश्वराला आमच्या शब्दावर कार्य केलं. त्या दिवसाची आम्हाला आठवण ठेवण्याची गरज आहे, पण तोच दिवस आम्ही विसरत चाललो. आज आम्हाला आमच्या मानव धर्म समजला नाही तर आमच्या या लहान मुलांना धर्म समजेल का? आम्ही या मार्गामध्ये एकटे आलो का? परिवारासहित आलेलो आहोत आणि आम्ही परिवारासहित भगवत कार्यात गेल्या पाहिजे, बैठकीत गेलो पाहिजे. ही बाबाची आदेशाची बैठक आहे, कुण्या मार्गदर्शकाची नाही. मगाशी आमचे दशरथजी कुकळे साहेबांनी आपल्या मार्गदर्शनामधून सांगितलं, की म्हणे मी चर्चा बैठकीमध्ये लोकांना येण्यासाठी सांगतो, लोक म्हणतात म्हणे का यालाच जास्ती उठसूट सुटली आहे, आम्हाला नेहमी नेहमी बोलते. अरे बाबा, ते चांगल्यासाठीच बोलते का जेणेकरून तुमच्या परिवारामध्ये एखाद्या तुमच्या चुकीमुळे तुमच्या कुटुंबामध्ये दुखापत आली झाली असेल तर ती चर्चा बैठकीच्या माध्यमातून परमेश्वराच्या समोर आम्हाला सांगण्याची संधी मिळते. ती बाबाच्या आदेशाची चर्चा बैठक आहे आणि ती आदेशाची चर्चा बैठक बाबांनी प्रत्येकाला लावून दिली आहे. कोणी मासिक घेते, कोणी त्रिमासिक घेते, कोणी वार्षिक घेते, कोणी आठवणी घेते. आणि ही बाबाच्या आदेशाची चर्चा बैठक आहे. आणि त्या आदेशाच्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित असतात, महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित असतात आणि त्यांच्या समोर आम्हाला आमचं दुःख सांगण्याची संधी मिळते. जे दुःख परमेश्वर आमचे ऐकून घेते आणि त्याची आम्हाला समाधान मिळते. जर आम्ही त्या बाबाच्या शब्दाचं आम्ही जर उल्लंघन करू तर आमचं जीवन साधणार नाही. ही कृपा महान आहे. जगामध्ये धर्मपंथ आहे ते वेगळे आहेत, परंतु आपला मानव धर्म वेगळा आहे. माणुसकीचा आहे, माणुसकीनं बोलण्याचा, माणुसकीचं कार्य करण्याचा हा मानव धर्म आहे. अरे माणूस असूनही माणुसकी नाही, माणूस त्याला म्हणाल का? शहाण्याचे नौकर व्हावे, धनी मूर्खाचे बनाल का? संगत चांगल्याची करा, चांगल्या मार्गदर्शकाच्या सानिध्यामध्ये राहा, तरच आमच्या डोक्यामध्ये चांगले विचार येतील. जर आम्ही एखाद्या वाईटाच्या संकीर्णमध्ये राहिलो तर वाईट विचार आमच्या डोक्यामध्ये घुसतील आणि मग कचरा आमच्या डोक्यामध्ये घुसला का विकार तयार होतील. हे विकार आपल्या डोक्यामध्ये भरू नका. चांगले लोकांची संगत करा, चांगल्या मार्गदर्शकाच्या सानिध्यात राहा, मंडळाचे कार्य करा. आणि बाबाने आपल्याला सांगितलं की माझ्यानंतर मंडळ, मंडळी शक्ती आहे, व्यक्ती नाही. कोणी व्यक्तीच्या कार्य करू नका. व्यक्तीच्या मागे फिरले काय फिरल्याने काही भेटणार नाही. त्या शक्तीच्या मागे जर आम्ही फिरलो तर परमेश्वर आम्हाला कमी पडू देणार नाही. ती दैवी शक्ती बाबांनी प्रत्येकाजवळ सोपवून दिलेली आहे. त्या दैवी शक्तीचा उपयोग तुम्ही आपल्या जीवनामध्ये तत्व शब्द नियमाच्या आधारे जर केलं तर या मार्गामध्ये कमी परमेश्वर पडू देत नाही. आणि म्हणून माझं सांगणं आहे की सोच कर तुम चलना रे, सोच कर तुम चलना रे, बाबा को कभी न भूलना रे. तत्व शब्द पालन करना, नियमों से चलना रे, बाबा को कभी न भूलना रे. सोच कर तुम चलना रे, बाबा को कभी न भूलना रे. आणि जेव्हा आम्ही भुललो की आमच्या जीवनाचा वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही. बाबाने चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाची जी शिदोरी दिलेली आहे त्या शिदोरी जर आम्ही जपून ठेवली, त्या पद्धतीने आम्ही जर कार्य केलं तर बाबाने आमची ग्वाही घेतली आहे. या मार्गाचा सेवक म्हणजे गरीब आणि दुखी राहणार नाही, राहील तो आपल्या कर्मामुळे. मग आम्हाला या मार्गामध्ये कर्म बनवायचे आहे. हा मार्ग शब्दावर आणि कर्मावर अवलंबून आहे. शब्द सांभाळून बोल नाही शब्दाला हात पाव, एक शब्द करे घाव, एक शब्द करे औषध. एका बाईने आपल्या पतिदेवाला सांगितलं की म्हणे चर्चा बैठकीमध्ये जा. तो वारंवार सांगायचा, हो म्हणे मी जातो म्हणे बैठकीमध्ये, आणि तो बैठकीमध्ये जात नव्हता. एक दिवस असा झाला, बैठक संपली, हा बैठकीत गेला नाही आणि घरी आला. आल्याच्या नंतर त्याच्या पत्नीने त्याला विचारलं, का म्हणे तुम्ही बैठकीमध्ये गेले का म्हणे? हो म्हणे गेलो म्हणे. आणि हा बैठकीत काही गेला नाही. एक बाई मिळाली त्या बाईला आणि तिनं विचारलं, हो म्हणे आमच्या इथे बैठकीमध्ये आले होते का म्हणे? नाही म्हणे, आलेच नाही म्हणे. आणि ते आल्याच्या नंतर तो दोघाही पती पत्नीचं जबरदस्त भांडण झालं. भांडण एवढं जोरदार झालं की दोघांनी एकामेकाला चांगलं बदाडून काढलं. आता पतीने पत्नीला जोरदार फटकेबाजी केली, छक्के चौके त्याने मारलं आणि बाईचा खूप राग अनावर झाला. सकाळी एक बाई तिला मिळाली आणि म्हणे काय झालं म्हणे, तू अशी आज नाराज का दिसतेस म्हणे? आमच्या एकचा म्हणे डोम्या नांग म्हणे त्यानं मला रात्री मारलं म्हणे. पहा, मर्यादा तुटली. ती बाई शेतावर गेली आणि त्या बाईला नागावने डोस केलं. माझं सांगण्याचं तात्पर्य हा आहे की आम्ही या मार्गामध्ये आलो, अनेकामध्ये होतो, आम्ही कसे बोललो, कसेही चाललो, कसे वागलो, चाललं, पण आम्ही या ज्या मानव धर्माचा ज्या दिवशी स्वीकार केला, जे बाबांनी आम्हाला चार तत्व तीन शब्द पाच नियमाची शिकवण दिली, त्या शिकवणीच्या जर आम्ही बाहेर गेलो त्याचे परिणाम कसे वाईट होतात मी या छोट्याशा अनुभवामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि म्हणून या मार्गामध्ये असताना कुणाचाही द्वेष करू नका, कुणाचाही तिरस्कार करू नका, राग मनामध्ये आणू नका, रागाचं पाणी करा. आणि आमच्या धांडे साहेबांनी सुंदर त्यांचा तुम्हाला अनुभव सांगितलेला आहे की या मार्गामध्ये दैवी शक्ती चोवीस तास जागृत शक्ती आहे आणि त्याची प्राप्ती आमच्या बाबांनी केली आहे. एवढा योग आमच्यासाठी बाबांनी मागितले आहे. आम्ही तर फक्त आम्ही स्वार्थी लोक आहोत, या मार्गाशी जुडलो. जेव्हा आमच्या कुटुंबात दुःख होते म्हणून आम्ही या मार्गाशी जुडलो आणि परमेश्वराला आम्ही योगच मागत आहोत. गड्ड्यात जाईपर्यंत आम्ही योगच मागणार आहोत. पण आमच्या बाबांनी आमच्यासाठी असा योग मागितला जेव्हा बाबांनी त्या परमेश्वराला प्राप्त केला तेव्हा त्या परमेश्वराने म्हणलं बाबाला, अरे म्हणे तेरे को जितना लगता है उतना धन उठा ले म्हणे. पण बाबांनी काय म्हणलं, मला धनाची गरज नाही म्हणे, माझ्या जवळ परमेश्वर आहे म्हणे, आणि मला परमेश्वर कुण्याच गोष्टी कमी करत नाही म्हणे. आणि बाबांनी तो धन, आमचा हा धन कमवलेला आहे, कुणाकडून पैसा घेतला नाही, टिकली घेतली नाही, दौलत घेतली नाही, इमानी इतबार निष्काम सेवा निस्वार्थपणे आमच्यासाठी केलेली आहे. आणि असा धन आम्हाला आमच्यासाठी योग बाबांनी मानून दिला तर जो कोणी सेवक या मार्गाशी जुळेल, जो कोणी व्यक्ती या मार्गामध्ये येईल आणि भगवान बाबा हनुमानजीचं नाव घेईल, त्याचं सणामध्ये दुःख दूर झालं पाहिजे, असा योग बाबाने आमच्यासाठी मागून दिले. पण आम्ही योग कसा मागतो? आज माझा लग्न जुळत नाही म्हणून मार्गामध्ये तो लग्न जुळल्या पाहिजे म्हणतो, मग पत्नी चांगली भेटली पाहिजे, मग मुलं झालं पाहिजे, मुलाला नोकरी मिळाली पाहिजे, त्यालाही सून नोकरीवाली मिळाली पाहिजे. आमच्या समस्या काही कमी होत नाही. आणि योगोच योग मागतो. पण बाबांनी आमच्यासाठी असा योग मागला की आमचं जीवन बनवण्यासाठी बाबांनी आमची सेवा केली, आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आमचा विचार केला की माझ्या सेवकाचे कसं होईल, माझा सेवक गरीब दुखी अज्ञानी राहू नये, कुणाच्या हात समोर हात पसरवू नये, याची किंमत आमच्या बाबांनी आमच्यासाठी केली. अनेक संस्था स्थापन केल्या, ग्राहक भंडार तयार केला, दूध डेअरी स्थापन केली, दवाखाना तयार केला, वाचनालय तयार केला, बँक तयार केली, मंडळ स्थापन केला, अंगणवाडी तयार केली, अशा अनेक संस्था स्थापन केल्या आणि त्यावर जबाबदारी बाबाने या सेवकावरती सोपवली. पण आम्ही स्वार्थी लोक स्वतःच्या स्वार्थासाठी बाबाचे ध्येय धोरण बाजूला ठेवून आम्ही त्या डबघाईत चालला. आणि स्वार्थी लबाडी लोक आहोत की आम्ही आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आम्ही त्या बाबाने तयार केलेल्या संस्था डबघाईत चालला. म्हणजे अनेक मान्यवरांनी या ठिकाणी बोलवलं, बोलले त्या विषयावर, मी त्याच्यात जास्त बोलणार नाही की ज्या बाबाच्या कृपेमुळे आमचे दुःख दूर झालं. जो माणूस या मार्गाशी जुळते आणि भगवान बाबा हनुमानजीच्या नावाचं फूक मारून आम्ही एखाद्या दुःखी माणसाला तीर्थ देतो, त्याचं क्षणामध्ये दुःख दूर होते. ती कृपा बाबाने प्रत्येकाला दिलेली आहे. मग त्या कृपेला आम्ही जपतो का? आम्ही जागतो का? आज आम्हालाच आमचा धर्म समजला नाही तर या लहान मुलांना धर्म समजेल का? हे या धर्माला पुढे नेतील का? आणि म्हणून आम्हाला पहिल्यांदा हा धर्म समजून घ्यावा लागेल. तेव्हा या मुलांना आम्हाला भगवत कार्यामध्ये न्यावं लागेल. जर आम्ही यांना भगवत कार्यामध्ये नेलो नाही तर परिस्थिती आता पूर्ववक्ते आमच्या लिलारे सरांनी सांगितलं आहे की आता समाजामध्ये काय स्थिती सुरू आहे, ती ती स्थिती आपल्यावर येऊ नये आणि म्हणून आम्हाला जागृत राहण्याची गरज आहे. मी त्याचा छोटासा एक उदाहरण सांगतो, कारण की आज बैठकीला या ठिकाणी वेळ नाही आहे ना, तर मी मर्यादा मला समजते.
प्रत्येक जण आपल्या प्रत्येकाने आपल्या मर्यादामध्ये राहणे गरजेचं आहे. ही दैवी शक्ती कोणासाठी थांबणारी नाही आहे आणि प्रत्येकाला मर्यादा आहे, प्रत्येकाला मर्यादा आहे. सेवकाला त्याची मर्यादा आहे, मार्गदर्शकाला त्यांची मर्यादा आहे, पदाधिकाऱ्यालाही मर्यादा आहे. पण आजकाल मंचकावर कोणी मर्यादाचा पालन करत नाही. म्हणजे आमच्या मंचकावर मोठी सेटिंग होते होते मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये सेटिंग होते. या ठिकाणी तर अशी भगवत कार्याची चर्चा बैठक झाली की आम्ही अध्यक्ष आणि आम्ही उद्घाटक असताना आम्ही कुणालाच नाही म्हणलं तर याला घे का त्याला घे.
चिठ्ठी नाही चालली.
भाऊ, तुमच्या कार्यक्रमाचे आयोजक तुम्ही आहे, ज्याला घ्यायचं त्याला घ्या आणि परमेश्वर ज्याच्या मुखातून जे काही घडवायचे ते घडवे. पण आम्ही मंचकावर दिसेन साहेब सेटिंग करतो, आम्हालाच आमची मर्यादा नाही समजली. आणि प्रत्येकाला मर्यादा आहे आणि प्रत्येक सेवकाने आपली मर्यादा ठेवावी. हा मार्ग शब्दावर आणि कर्मावर अवलंबून आहे. आम्ही या मार्गामध्ये स्वतःसाठी आलो, आम्ही तुमच्यासाठी नाही आलो. तर मला माझी मर्यादा मला ओलांडायची नाहीये. जे बाबांनी शिकवलं तेच कार्य मला करायचं आहे. मी त्याच्या छोटासा उदाहरण सांगतो आणि आपलं समाप्त करतो. वेळ झालेली आहे. पहा, जेव्हा सर्वात जास्त मुलांकडे वेळ आई घरातली देत असते आणि घरचा कर जो प्रमुख असते तो आपला कमाई करता बाहेर फिरत असते आणि तो बाहेर वेळ जास्त घालवते. पण सर्वात जास्त मुलाचं मुलीचं जर संरक्षण जास्त करत असेल तर त्यांची आई करत असते. माझ्या प्रत्येक व्यक्तीला सांगणं आहे की लहान वया कोवळ्या वयामध्ये जर मुलाला आम्ही जास्त जसे संस्कार देऊ तसे मुलं घडत असतात. त्यांच्या डोक्यावर जसे आम्ही परिणाम घालू तशा प्रकारचे ते मुलं तयार होत असतात. तर कोवळ्या वयामध्ये हा जे बुद्धी आहे एकदम त्यांची चंचल असते आणि कोवळ्या वयामध्ये जसे आम्ही त्याला सांगित जशी भीती देतो एखादा की तिथं भूत आहे ते जाऊ नको, तो तो मुलगा ते आहेत ते आपली तो जात नाही. त्याच पद्धतीनं जर आम्ही त्याला परमेश्वरी कार्याबाबत जर चांगले संस्कार देऊ ते मुलं त्या पद्धतीचं घडत असतात. ज्या पद्धतीनं कुंभार मातीला सोडून सोडून लवचिक करतो, ज्या जशा प्रकारचा आकार द्यायचा असतो तशा प्रकारचा तो मडक्या तयार करतो आकार देऊन. तशाच प्रमाणे या लहान वयामध्ये मुलावर आम्ही जसे संस्कार देऊन जसे आम्ही त्याला कार्य करायला सांगून तसे ते कार्य करत असतात. तर एक दिवस काय झालं, एक बाई होती, तिचा मुलगा चौथ्या वर्गामध्ये शिकत होता आणि चौथ्या वर्गामध्ये शिकत असताना बाजूच्या मुलाजवळ बसायचा आणि दुसऱ्या बाजूच्या मुलाची एका वस्तू चोरायच्या आणि तो घरी येऊन आईला सांगायचा. एक दिवस काय झालं, शाळेत गेला आणि त्याने पाच रुपयाची पेन्सिल चोरली आणि येऊन त्याने आईला घरी सांगितलं, आई का म्हणे वा बेटा म्हणे माझे पाच रुपये वाचवलास बेटा म्हणे.
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तोच मुलगा दुसऱ्या मुलाचा कंपास चोरला. पुन्हा आईला येऊन सांगितलं. आईला सांगितल्यानंतर आई काय म्हणते, वा बेटा म्हणते, माझ्या दहा पन्नास रुपये वाचवलाच बेटा म्हणते. असा करता करता तो मुलगा चोऱ्या करायला लागला, दरोडेखोर झाला, एटीएम फोडू लागला, मोठमोठे चोरीचे चिपाडे धंदे करू लागला आणि एक दिवस चोरी करताना तो पकडला गेला. त्याला फाशीची शिक्षा झाली. जज साहेबांनी विचारलं, शेवटची इच्छा तुझी काय आहे सांग म्हणे. आजी म्हणे माझ्या आईला भेटायचे आहे म्हणे, मला माझ्या आईला म्हणे कोर्टामध्ये हजर करा म्हणे. जज साहेबांनी आदेश दिला, पोलिसांनी त्याच्या आईला त्याच्या समोर उभं केलं. आईला पा-, आई मुलाला पाहून ढसाढसा रडू लागली आणि हा मुलगा आईच्या समोर गेला आणि आव नाही पाहिलं ताव नाही पाहिलं ना, दोन गालावर दोन थापडा आपल्या आईच्या मारलं. ती आई काय म्हणते, मी काय तुझं वाईट केलं रे म्हणते, मला मारतोस म्हणते. तो मुलगा काय म्हणते, आई म्हणते ज्या दिवशी मी पाच रुपयाची पेन्सिल चोरली ना म्हणे, त्या दिवशी माझ्या दोन थापडा गालावर मारली असतीस म्हणे, मी दुसऱ्या दिवशी कंपास चोरला नसता म्हणे. हे सर्वात मोठी तुझी चूक आहे म्हणे, आणि मी आज या स्टेपवर आलो नसतो म्हणे. माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे की जर आम्ही वेळ गमावण्यापेक्षा वेळेच्या पहिले जर आम्ही याचा बंदोबस्त केला, आम्ही तो वेळ नियंत्रणामध्ये आणली तर ती पाळी आपल्यावर येणार नाही. अशा प्रकारचे प्रत्येकाला कार्यराज करण्याची गरज आहे. ही दैवी शक्ती चोवीस तास जागृत आहे. एखाद्या सीसीटीव्हीच्या नजरेतून माणूस सुटून जाईल, परंतु त्या परमेश्वराच्या नजरेमधून आम्ही सुटणार नाही. ती दैवी शक्ती, ती दैवी कृपा बाबांनी प्रत्येकाजवळ सोपवून दिलेली आहे. त्या दैवी शक्तीचा उपयोग प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये, आपल्या परिवारामध्ये, कुटुंबामध्ये प्रामाणिकपणे तिचा पालन करा. बाबांनी आमची ग्वाही घेतली आहे की या मार्गाचा सेवक गरीब दुखी राहणार नाही आणि राहील तो आपल्या कर्मामुळे. नव्वद ब्याण्णव मध्ये बाबाचा दौरा झाला धोप या ठिकाणी आणि एका व्यक्तीने बाबाला सांगितलं, बाबा म्हणे माझ्या आमच्या सर्व सेवकाच्या वतीनं जेवणाची व्यवस्था केली आहे म्हणे, आणि दोन कोंबडे ठेवल्यात म्हणे, आणि त्यांचं जेवण आम्ही सर्वांना देणार आहोत म्हणे. बाबा म्हणे इतके लोक आहेत आणि दोन कोंबडे होतील का का म्हणे. नाही बाबा म्हणे होतील म्हणे, आम्ही व्यवस्था करतो म्हणे. बाबा काय म्हणे, अरे तसा नको करा म्हणे, आलूची भाजी बनवा म्हणे आणि तिचा जेवण ठेवा म्हणे. तुमच्याकडे जे काही मटेरियल आणलं असेल म्हणे मटण बनवण्यासाठी, तो मटण म्हणे आलूच्या भाजीमध्ये टाका म्हणे. आणि पहा त्यांनी बाबांनी सांगितल्याप्रमाणेच आलूची भाजी बनवली आणि म्हणे पहा म्हणे त्या भाजीला कशी चव आली. तर त्या भाजीला पुरी मटणाची चव आली आलूच्या भाजीला.
ते बाबांनी आम्हाला कार्य करायला सांगितलं. आम्ही जर चांगले कार्य केलं तर आमच्या जीवनामध्ये आमचं भविष्य जे काही आहे उज्ज्वल, ते उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. असे कार्य प्रत्येक सेवकाने करा. कानखान्यापासून सावध राहा, जो तिरस्कार द्वेष करतो अशापासून सावध राहा. असा आमचा मानव धर्म आहे. असे आमचे बाबा गुरु मिळाले, त्यांनी ही परमेश्वरी प्राप्त केली, म्हणून आज आम्हाला एकत्र येण्याची संधी मिळाली. त्या बाबाच्या कृपेमुळे आमचं जीवन बनले आहे, प्रत्येकाचं जीवन चांगलं झालं आहे. ती दैवी शक्ती बाबांनी प्रत्येकाजवळ सोपवून दिलेली आहे आणि म्हणून त्या बाबासाठी माझ्या दोन ओळी आहेत. आमुचे बाबा जुमदेवजी महान, आमुचे बाबा जुमदेवजी महान, सर्व दुःखातून मुक्त करुनिया, सर्व दुःखातून मुक्त करुनिया, दिले जीवन दान. आमुचे बाबा जुमदेवजी महान, आमुचे बाबा जुमदेवजी महान. सुंदर या ठिकाणी कार्यक्रमाच्या आयोजकांनी या भगवत कृपेचा आम्हाला लाभ मिळवून दिला. सुंदर सुंदर अनुभव या ठिकाणी मिळाला. माझ्या छोट्याशा माणसाच्या हातून या ठिकाणी या चर्चा बैठकीचं मला अध्यक्षीय स्थान दिलं, त्याबद्दल मी आयोजकाचं शेंडेदाराचे अनिल भाऊ शिगंजुळे, प्रभू भाऊ मिश्रा व त्यांचे संपूर्ण सहकारी यांचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि या भगवत कार्याचा मला लाभ मिळवून दिला त्याबद्दल पुनश्च एकदा संपूर्ण सेवक सेविकांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. नमस्कार जी.